पावसाळ्याच्या काळात नाले, गटारं तुंबून पाणी साचून जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी दरवर्षी कोट्यावधींचा निधी खर्च करून नालेसफाई करण्यात येते. त्यातच यंदा वेळेत नालेसफाई पूर्ण व्हावी यासाठी पालिका प्रशासनानं मार्च महिन्याच्या अखेरीस निविदा प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली. मात्र एप्रिल महिन्याचा तिसरा आठवडा संपत आला तरी निविदेला कंत्राटदारांकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येत आहे. पाच ते सहा वेळा मुदतवाढ देऊनही कंत्राटदार पुढे येत नसल्यानं पालिकेनं आता नालेसफाईची कामं स्वतःच्या यंत्रणेमार्फत करण्याची तयारी सुरू केल्याची माहिती पालिकेनं दिली. ठाणे महापालिका क्षेत्रातील नऊ प्रभागांमध्ये एकशे एकोणीस किलोमीटर लांबीचे एकूण तीनशे सहा नाले आहेत. पावसाळ्यापूर्वी या नाल्यांची सफाई ठाणे महापालिका कोट्यवधी रुपये खर्च करून कंत्राटदारामार्फत करते. नालेसफाई प्रभावी व्हावी यासाठी प्रत्येक प्रभाग समितीसाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबवली जाते. यंदा यामध्ये जी एस टीचा भार कमी केल्याचं दाखवून नालेसफाईचा निधी सात कोटींवर आणला गेलाय. त्यात वेळेत नालेसफाई व्हावी यासाठी यंदाच्या वर्षी महिनाभर आधीच निविदा प्रक्रिया राबवली गेली. त्यानुसार पालिकेकडून निविदा प्रक्रिया देखील राबवली होती. क्षेत्रातील वे वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर परिसर वगळता इतर भागातील नालेसफाईच्या निविदांकडे कंत्राटदारांनी पाठ फिरवल्याचं समोर आलंय. तसंच पाच ते सहा वेळा मुदतवाढ देऊनही कंत्राटदार मिळत नसल्यानं एप्रिलचा मुहूर्त हुकल्याचं समोर आलं. त्यानंतर पालिकेनं आता निविदेतील काही अटी आणि शर्थींमध्ये काही बदल करून निविदांना अठरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. सातत्यानं निविदा काढूनही कंत्राटदार त्याकडे पाठ फिरवत असल्यानं पालिकेपुढे मोठा पेच निर्माण झाला असून त्यामुळे शहरातील नालेसफाईची कामं लांबणीवर पडण्याची भीती व्यक्त होतीये. याच पार्श्वभूमीवर बावीस एप्रिलपर्यंत निविदांना प्रतिसाद मिळाला नाही तर स्वतःच्या यंत्रणेमार्फत नालेसफाईची कामं करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली.